मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे नमस्कार लातूर मधल्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना आज मी तुमच्याशी संवाद साधतीय ते जिल्हाधिकारी म्हणून नाही किंवा जिल्हा दंडाधिकारी मतदार नोंदणी अधिकारी या नात्यातून नाही तर एक मैत्रीण म्हणून मी तुमच्याशी संपर्क आहे आणि संवाद करते सात मेला आपल्याकडे तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे भारतामधल्या एकूण लोकसंख्येच्या पन्नास टक्के लोकसंख्या ही स्त्रियांची आहे म्हणजेच पॉलिसी मेकिंगमध्ये निर्णय क्षमतेमध्ये तुमचा महत्त्वाचा वाटा आहे आज घर म्हटलं तर पत्नी मुलगी सासू सून ननन भावचई अशा वेगवेगळ्या नात्यांमधनं तुम्ही काम करताय परंतु जर बाहेरच्या जगात गेले तर वर्किंग वुमन किंवा होम मेकर या दोन्ही संकल्पना सारख्याच आहेत माझी शेतातली महिला शेतकरी असेल किंवा मोलकरीन घरातली काम करणारी असेल किंवा डॉक्टर असेल वकील असेल एखादी उद्योजिका असेल सगळ्यांनाच अधिकार सारखाच नाही का आणि म्हणून मला असं वाटतं की सात मेला जी बोटाला तुम्ही शाई लावणार आहात मतदानाची ती तुमच्या अधिकाराची आणि अस्मितेची ही जाणीव आहे आणि विसरू नका तुम्ही जर अधिकार हा बजावला नाही तर निर्णय क्षमतेमध्ये तुमचा अधिकार राहणार नाही आणि म्हणून लातूरची पहिली महिला जिल्हाधिकारी म्हणून मला आपल्या सगळ्यांना आव्हान करावं वाटेल एक मैत्रीण म्हणून सात मेला आपण मतदानाचा हक्क बजावणार आणि हा मतदानाचा हक्क बजावल्यानंतर तुम्ही मला एक सेल्फी पाठवणार आहे आणि सांगणार आहे हो मी मतदानाचा हक्क बजावला धन्यवाद